असं डोकं खाजवायची वेळ आयुष्यात परत कधीच आली नाही पाहिजे, कारण की तुमची NMMSची परीक्षा येणाऱ्या 28 डिसेंबरला येणार आहे आणि जर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त करायचं असेल तर NMMSच्या ब्रह्मास्त्र टेस्ट सिरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण या टेस्ट सिरीजमध्ये 1000 प्रश्नांची जी प्रश्नमाला आहे त्याचं विश्लेषण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जास्त वेळ न वाया घालवता परत आपल्या प्रश्नांकडे वळूयात. आजचा आपला जो पहिला प्रश्न आहे, पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीत आदी केंद्रकी. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे त्यांनी सृष्टी कोणती म्हटलं बेटा? पंचसृष्टी म्हटलंय. 5 सृष्टी मांडलेली आहेत RH Whittaker यांनी. तर त्यांच्यानुसार, त्यांच्या पंचसृष्टीच्या नियमावलीनुसार वर्गीकरण पद्धतीत आदी केंद्रकी सजीवांमध्ये कोणत्या सृष्टीचा समावेश होतो? आपण पहिलेपासूनच म्हणतो बाबा, आपल्या नावावर, पोराच्या नावावर काही नाही आहे. सृष्टी कोणाचं नाव आहे? पोरीचं नाव आहे. प्रकृतीमधल्या सगळ्या सुंदर गोष्टी स्त्रीच्या नावावर आहे, आहे ना? इथे काय आली आली बेटा? सृष्टी आली आहे. तर RH विटाकरच्या किती किती आहे बेटा सृष्टी? 5 सृष्टी आहे. एक आहे माझ्यासारखी सिंगल आहे ना, ज्याच्यामध्ये एक पेशीय जीव असतात ते आहे मोनेरा, आहे ना? दुसरी कोणती आहे बेटा? आदिजीवी, त्याला आपण प्रोटिस्टा म्हणतो, आहे ना? तिसरी आहे बेटा, ए चिपकू नको रे, लक्ष दे, कवक, आहे ना? आणि चौथी आहे कोणाचा पती? तिचा काय नाव आहे तिचं? वनस्पती, आहे ना? आपण सुद्धा जाय जानवर काही काही लक्ष दे आहे ना, त्यांना आपण जानवर सुद्धा प्राणीच म्हणतो बरं, ठीक आहे. असे जे 5 सृष्टी आहेत, पंचसृष्टी आहेत, या पंचसृष्टीला खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं वर्गीकरण केलं आहे ना. कोणी बेटा? RH Whittaker यांनी केलं होतं. ठीक आहे, ठीक आहे. कोणी केलं? तुम्हाला असं सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की पंचसृष्टी कोणी मांडली, तर कोणी मांडली? RH Whittaker यांनी मांडली. ठीक आहे. तर आपल्याकडे माहित आहे आपल्याला आदी केंद्रकी कशामध्ये येतात. आदी म्हणजे काय? आधीचे जीव, सगळ्यात पहिले आधीचे जीव कोणकोणते आलेले आहेत? मोनेरा आलेले आहेत, सिंगल आलेले आहेत, पहिले सिंगल जीव आलेले आहेत, आहे ना? आपलं कुठे आहे प्रश्न मग? हा पहिलंच आहे आपलं मोनेरा. बाकी हे तिन्ही बी काय आहे बेटा? ह्या दृश्य केंद्रकी. काय बेटा हे? दृश्य केंद्रकी आहे, आहे ना? मी तुम्हाला आता सांगू राहिलो, डोकं खाजवायची वेळ येऊ देऊ नका. एक्झाम झाल्यानंतर, रिझल्ट आल्यानंतर आत्ताच पाहून घ्या हे व्हिडिओ, आहे की नाही? चला, आणि इतरांना बी शेअर करा. कल्पतरूमध्ये असे तुम्हाला अनेक विषयांचे विश्लेषण तुम्हाला मिळणार आहेत. आजचा दुसरा प्रश्न आहे बेटा, कावीळ. मी जेव्हा लहान होतो असं वाटलं होतं, एका शिक्षकाने मला म्हटलं तुला जॉन्डिस झाला म्हणे रे बाबा, असं लक्षण तुला दिसत आहे म्हणे. मला वाटलं जॉन्डिस हाडं पिडं काय जॉईंट फीड आहे का त्याचं वाटलं मला, आहे ना? लहान होतो ना, माहित नव्हतं तेवढं आपलं, मराठी मीडियमचा विद्यार्थी मी, आहे ना? जॉन्डिस, जॉन्डिस म्हणजे काय? कावीळ, आहे ना? हा जो कावीळ आहे हा हेपेटायटिस नाव आहे ना, हेपेटायटिस व्हायरसमुळे होतो. हा व्हायरस तुमच्या लवरला, सॉरी लिव्हरला, तुमची काळजी करणारी जी तुमची प्रेमिका आहे ना बेटा, ती लिव्हर आहे, आहे ना? तो जो लवर शब्द आलेला ना, ते कुठून आला माहित नाही आपल्याला, पण लिव्हर खूप महत्वाचे आहे. तुमची आरोग्याची काळजी तुमची लिव्हर घेत असते, आहे की नाही? मग हा कोणाला इफेक्ट करतो बेटा? लिव्हरला, कारण की लिव्हरमध्ये सेल असतात, हेपेटायटिस सेल असतात, आणि त्याचा जो व्हायरस आहे, विषाणू आहे, त्याचं नाव सुद्धा हेपेटायटिस आहे. आणि हे हेपेटायटिस नाही का, पाच प्रकारचे असतात, आहे ना? ए, बी, सी, डी आहे ना आणि ई, हे पाच प्रकारचे त्याचे लेवल असतात. अमिताभ बच्चन माहिती तुम्हाला, त्यांनी म्हटलं होतं एका इंटरव्ह्यूमध्ये, कुली पिक्चरमध्ये त्याचा ॲक्टिंग आहे ना, ॲक्शन करत असताना त्यांच्या इथे पोटाला इथे मार लागला होता, तर लिव्हरला मार लागला होता, तर त्यांना नाही का बी टाईपचा झाला होता. मेकॅनिकल इंजुरीमुळे जेव्हा होतो ना तेव्हा तो बी टाईपचा होतो. ओके, लिव्हर खराब होते बाबा, आहे ना. आता कावीळ या रोगाचा प्रसार प्रामुख्याने कोणत्या माध्यमातून होतो म्हणतो. आता माध्यम पहा कोणते कोणते पहा, रोगाच्या थुकीतून, दूषित अन्नातून, पाणी रुग्णासाठी आहे ना, पाणी किंवा रुग्णासाठी वापरलेल्या सुया, रक्तपराधन या आहे ना, रक्तपराधन माहिती आहे ना, आपण ब्लड डोनेट करतो आहे ना, ते रक्तपराधन प्रक्रिया आहे का नाही. त्यानंतर कीटक व प्राण्यांमार्फत होते का पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, रोगाच्या थुकातून सहसा होत नाही आहे ना, दूषित अन्नातून सुद्धा सहसा होत नाही आहे ना. बघा विशेष करून नाही का त्याचा जो सुटेबल एन्व्हायरमेंट आहे तो कशामध्ये आहे पहा, पाणीमध्ये असतो आणि रुग्णासाठी वापरलेल्या सुया याच्यामधून लगेच पसरतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे नाही का या रोगाचा प्रसार कशामुळे होतो बेटा, पाणी. म्हणून आपला पर्याय कोणता आहे बेटा, सी, क हा पर्याय आपला आहे. ठीक आहे, चला आजचा पुढचा प्रश्न पाहूया. घर्षण नेहमी वस्तूच्या गतीच्या दिशेच्या आहे ना, बघा परत तुम्हाला बघा प्रश्न नीट जर वाचलं तर तुम्हाला, प्रश्न जर नीट वाचलं तर तुम्हाला अर्ध उत्तर तिथेच मिळते. पहा, घर्षण बल नेहमी वस्तूच्या गतीच्या दिशेच्या दिशेने प्रयुक्त होत असतं. आता घर्षण म्हणजे काय पहा, सध्या थंडीचे दिवस चालू आहे ना, डोक्यात काही बी येते आपल्या, आहे की नाही. पहा, हे माझ्या हातात पेन आहे, या पेनला मी काय केलं, घासलं असं झालो की नाही गरम मी, आहे की नाही. आताच असंच दिवस आहे, काय करावं, आहे की नाही. तर घर्षण बल नेहमी वस्तूच्या गतीच्या दिशेने सुरू प्रयुक्त होते. तर आता ही मला सांगा ना, असं गेलं आहे की नाही, असं आलं तर हे दिशा कोणती आहे मला सांगा बरं. एक आगे एक पीछे, एक आगे एक पीछे, ती कोणती दिशा आहे, आहे ना. पहा ही दिशा समान आहे का, झाली का समान? नाही, म्हणजे हा पर्याय आपला नाही आहे ना. लंब, लंब म्हणजे असं आहे का ते नाही ना, कसं चाललं, लंब बी नाही चाललं आहे ना. ओके, समांतर तर नाहीच आहे, समान बी नाही तर समांतर बी नाही आहे, तर कसं चाललं, विरुद्ध, मैं आगे तू पीछे, आहे की नाही. म्हणून आपला पर्याय कोणता आहे बेटा, विरुद्ध, क हा आपला पर्याय आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. कोरड्या विद्युत घटात जस्त, <laughs> जस्त म्हणजे ते वाला जस्त नाही हा, झिंकवाला जस्त आहे ते आहे ना. आपला कालच पाहिलं होतं मी, आपण आहे ना ॲटमचा भांडाफोड केला होता आपण मागच्या व्हिडिओमध्ये, आहे की नाही. आता हे ॲटम आहे, एलिमेंट आहे हा, ओके हा ठीक आहे. झिंक याचा ॲटॉमिक नंबर आहे 30. किती आहे बेटा, 30. अनुक्रमांक झिंकचा किती आहे बेटा, 30 आहे आणि तो फुलफिल आहे, लक्ष द्या. ओके, तो इलेक्ट्रॉन सहसा देत बी नाही घेत बी नाही, त्याच्याशी श्रीमंत व्यक्ती लागते कोणतरी तेव्हा देतो तो, आहे की नाही. कोरड्या विद्युत घटात झिंक धातूचे आवरण हे कोणते टोक असते? बघा तुम्ही सेल माहिती तुम्हाला, सेल आणि ही सेल आहे फॉर एक्झाम्पल. ओके, याला एक प्रभार आहे ना, हा वरचा प्रभार धन आहे, हा खालचा प्रभार समजा ऋण आहे. तर ऋण प्रभार हा कोण दाखवतो बेटा? झिंक. म्हणजे झिंकवर जो प्रभार आहे तो कोणता प्रभार आहे बेटा? ऋण प्रभार आहे. मग धन प्रभार कोणावर आहे? जो देतो तो पॉझिटिव्ह, जो घेतो तो निगेटिव्ह. केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये, रसायनशास्त्राच्या भाषेमध्ये जो देतो त्याच्यावर धनप्रभार असतो, जो घेतो त्याच्यावर ऋणप्रभार असतो. ओके, ठीक आहे. मग आता इथे कोणता आपण आहे ना, कॉपर नाही का, कॉपर हा धनप्रभारित धातू आहे. ठीक आहे, देतो हाच सुद्धा, पण इथे काय म्हटलंय, कोरड्या विद्युतगृहात जस्त किंवा त्यांना झिंक धातूचे आवरण हे कोणते टोक असते, म्हणजे तो कोणता टोक दाखवतो, तर तो ॲनोडिक दाखवतो. कोणता दाखवतो? ॲनोडिक. मग याच्यावर चार्ज कोणता कॅरी करतो? तो निगेटिव्ह. म्हणून नाही का याचा ऋण टोक आहे. हाय का आपल्याकडे? हाय, ऋण टोक आहे. हा ना, धन टोक बी नाही आहे, उदासीन तर नाहीच आहे. उदासीन म्हणजे काय? उदासीन म्हणजे काय होते? तू 50 दे, मी 50 देतो, 50-50 करू म्हणते आपण, है ना, तेव्हा ते न्यूट्रल होतं, त्याला म्हणतो आपण उदासीन. शब्द मस्त आवडते मला उदासीन, रसायनशास्त्रामधला उदासीन शब्द मस्त आहे, है ना. कार्बन इलेक्ट्रोड नाही आहे. ठीक आहे, चला आपला पर्याय कोणता आहे? ऋणटोक. पुढचा प्रश्न पाहूया लगेच. आपले आवडते सायंटिस्ट सर जे जे थॉम्सन यांनी प्लम पुडिंग प्रारूपानुसार अणुविद्युत प्रभार दृष्ट्या कसा असतो? है ना, बघा काय म्हटलं आहे, अणु म्हणजे काय रे? अणु आणि रेणू कोणाचे नाव आहे? पोरीचे नाव आहे. आपण बोललेच बोललो, आपल्या नावावर प्रकृतीनं काही ठेवलं नाहीये. सायंटिस्ट लोक रसायनशास्त्राचे वेगळेच सायंटिस्ट होते बा, पण बायोलॉजीमधले होते ना, त्यांनी सगळ्या बिमाऱ्या नाही का पोरीच्या नावावर ठेवल्या आहे बरं. दाखवतो तुम्हाला एखाद्या दिवशी, हा ना. जे जे थॉम्सनच्या प्लम पुडिंग प्रारूपानुसार अणु विद्युत प्रभार दृष्ट्या कसा असतो म्हणतो. आता हे प्लम पुडिंग मॉडेल आहे, जर त्यांचं असं म्हणणं होतं की इकडे बी धन आहे, इकडे बी धन आहे, इकडे बी धन आहे, जेवढे धन आहे तेवढे काय ऋण, त्याच्या खाली काय असणार? ऋण असणार म्हणे. म्हणजे जेवढे धन प्रभारित आहे तेवढेच काय असणार आहे? ऋण प्रभारित आहे. मग दोघे जर सारखे असेल ना बेटा, दोघे सारखे असेल, 50-50 असेल ते, म्हणजे हे अर्धे आणि हे अर्धे, तर काय होऊन जातो कार्यक्रम? तटस्थ होतो, आहे ना, म्हणजे उदासीन होतो. काय होतो? उदासीन, तो न्यूट्रल होतो. म्हणजे एलिमेंट जर त्यांच्या फिजिकल किंवा त्याच्या केमिकल प्रॉपर्टीवरून बघितलं आपण, रासायनिक गुणधर्मावरून बघितलं तर ते उदासीन आहे. हे प्लम पुडिंग मॉडेलनुसार जे जे थॉम्सन यांनी आहे ना असं त्यांनी म्हटलं होतं त्यांच्या प्लम पुडिंग मॉडेलमध्ये. ठीक आहे, तर धनप्रभारित ऋणप्रभारित आहे ना, अस्थिरता नाहीच आहे ते. ठीक आहे, ओके, तर आपला पर्याय आहे तटस्थ. तुम्ही बी परीक्षेमध्ये तटस्थ राहायचं, ठीक आहे, विचार नाही करायचं कसं होईल, किती अभ्यास केलं, है ना, चुकीच्या गोष्टीचा विचार नाही करायचा. रासायनिक बंधनाने न, बघा प्रश्न बघा इथे न थोडंसं दिलाय, छोटंसं दिलंय, एवढंसं दिलंय बघा. रासायनिक बंधनाने न जोडलेल्या दोन किंवा अधिक प्रकारचे रेणू अणूच्या द्रावणाला काय म्हणतात? न बघा इथे शब्द बघा, न आहे, नॉट. <laughs> प्रश्न वाचतायचं बरं बाबा, इज आहे का नॉट आहे का, वाचायचा प्रश्न. रासायनिक बंधनाने न जोडलेल्या दोन किंवा अधिक प्रकारचे रेणू अणूच्या द्रव्याला काय म्हणतात? न जोडलेला आहे म्हणते, तर आता त्यांना काय म्हणतात बाप? तर ते संयुक्त आहेच, पण आपलं काय न, मग मूलद्रव्य आहे हो, हे बी आहे, आपल्याला काय पाहिजे? न पाहिजे. मग कलित नाही, हे बी आहे. आणि काय म्हटलं रासायनिक बंधनाने. आता बघा कलिलकरण म्हणजे बघा आपल्याकडे जे भांडे आहेत, भांडे आहे ना, ठीक आहे. तर भांड्याला नाही का लेअरिंग करतात, ते गंजावं नाही, जंगावं नाही, आहे ना. जंगाळलेलं असतं ना एखादं भांडं, चायवालं करपलेलं, ते करपावं नाही म्हणून ते कथलीकरण किंवा कलील प्रक्रिया करतात, आहे की नाही. तर ते रासायनिक बंधाचाच प्रकार आहे. तर त्याच्यामुळे आपलं काय आहे? मिश्रण. काय बेटा? मिश्रण हा पर्याय इथे न शब्द आहे आणि हा मिश्रणाचा आहे, म्हणून आपला पर्याय काय बेटा? क आहे. चला पुढील प्रश्न पाहूया. सातवा प्रश्न आहे, धातूंना त्यांच्या घासलेल्या किंवा नुकत्याच कापलेल्या पृष्ठभागावरून कोणत्या गुणधर्मामुळे तेज, तेज <laughs> पोरा आलं, अर्धा पोरगा आहे अर्ध पोरगी आहे ती, तेज, तेजस्वी बी असू शकतो, तेजस बी असू शकतो. पहा, धातूंना त्यांच्या घासलेल्या किंवा नुकत्याच कापलेल्या पृष्ठभागावरून कोणत्या गुणधर्मामुळे तेज म्हणजे चकाकी प्राप्त होते. बघा आता धातू आहे आपल्याकडे, फॉर एक्झाम्पल आपला आवडता धातू आहे फेरस, आहे ना, याचा ॲटॉमिक नंबर आहे 26, आहे ना. हा धातू सर्वात जास्त वापरला जाणारा धातू आहे जगामध्ये, आहे की नाही. आता फॉर एक्झाम्पल धातूचा एक तुकडा आहे, मी या धातूला कट केलो असो, कट केल्यानंतर याचा जो फ्लेसी भाग आहे ना, एक चकाकी येते त्याला, ती चकाकी माहिती आहे तुम्हाला कशामुळे येते, है ना. बघा ते वर्धन येतं, त्याचा गुणधर्म नाही आहे, उच्च घनता असते मान्य आहे, पण इथे काय म्हटलं त्यांनी? चकाकी म्हटलंय, तर घनतेमुळे चकाकी येत नाही हो, आहे ना. ओके, ताणतो तो त्याला ताणतो हे खरं आहे, पण काय म्हटलं चकाकी कशामुळे येते? ताणल्यावर चकाकी नाही तेवढी येत, आहे की नाही. तर ते कशामुळे तेवढा प्रकाशाचे परावर्तन होते. आता ते प्रकाशाचे परावर्तन कसं होते ते पहा. बघा है ना, हे आपल्याकडे काय आहे? मेटलिक आहे. याचं नाही का घासलं किंवा मग कापलं तर हा भाग नाही का चमकतो, चमकल्यानंतर नाही का इथे लाईट पडली, ती लाईट काय करते? त्याचे परावर्तन करते. म्हणजे लाईट अशी गेली, कोण गेली अशी लाईट? म्हणजे तुमची किरण रे, आहे ना. कोणती किरण आहे ते? आपत्ती नाही रे, आपत्ती म्हणायचं नाही, आपाती म्हणायचं. काय म्हणायचं? आपाती. ही आपाती किरण आहे आणि अशी वापस जेव्हा येते तेव्हा ते आपल्या डोळ्याला दिसते इथून, मग दोनदा त्याचं काय होते? परावर्तन होते, खूपदा परावर्तन होऊ शकते. म्हणून नाही का तो घासलेला भाग जो आहे तो तुम्हाला कशामुळे चकाकलेला दिसतो बेटा? परावर्तन, प्रकाशाचे परावर्तनामुळे दिसतो. म्हणून आपला पर्याय बेटा ब. पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 8. कारखान्यामधून बाहेर पडणाऱ्या प्रचंड धुरामुळे वातावरणात कोणती भस्मे, बघा भस्मे आहे ना, भस्म आहे की नाही, राखच कोण टाकतो म्हणते, राखच आहे की नाही. कारखान्यामधून बाहेर पडणाऱ्या प्रचंड धुरामुळे वातावरणात कोणते भस्मे मिसळतात? भस्म म्हणजे माहिती तुम्हाला काय होतं? राळ माहिती आहे तुम्हाला? देवाची राळ वेगळी असते. बघा भस्म म्हणजे काही पदार्थ असे असतात की आपल्या नाकाला, आपल्या कानाला आहे ना घातक असतात, ते डोळ्याला सुद्धा घातक असतात, आहे ना. पहा आता इथे काय आहे, कारखाना म्हटलं त्याने, फॅक्टरी म्हटलं, काय म्हटलं? फॅक्टरी. मग फॅक्टरीमधला वास घेता का तुम्ही? चांगला वाटतं का तुम्हाला? नाही ना. मग पहा ना आता पर्यायामध्ये काय पहा, हायड्रोजनचे भस्म आहे का ते? नाही.
सूर्य आहे ते कारखाना हायड्रोजन टाकायला आहे की नाही? तर शिसे असू शकते, पण इथे काय म्हटलं त्यांनी? संयोग आहे म्हटलंय, तर संयोग नाही आहे. ओके, मिथेन वायू सुद्धा नाही आहे. ओके, भस्मामुळे गंधकाची भस्म येते. गंधक माहित तुम्हाला कोण आहे? सल्फर. आणि या सल्फरचा जो अनुक्रमांक आहे तो या वेळात तुमचंच वय आता येणार आहे 16 वर्षाचं, तर 16वा त्याचा नंबर आहे. आणि घातक धातू आहे, तर अधातू आहे हा. हा घातक अधातू आहे. या धातूमुळे सल्फर डायऑक्साईड हा घातक विषारी वायू बाहेर पडतो आणि याच्यामुळे प्रदूषण होतं. ठीक आहे, तर आपला पर्याय बेटा गंधकाची भस्म. पुढील प्रश्न पहा, 9वा. भूकंपाच्या वेळी पृष्ठभागाचा काही भाग कशा प्रकारे हालचाल करत असतो? मी असं उभा आहो, प्रकृती आहे ना, प्रकृती, प्रकृतीच्या नियमाला काय घेणं देणं नाही, तुम्ही पापी आहे की पुण्यवान आहे ते आहे ना. प्रश्न पहा काय आहे, भूकंपाच्या वेळी भूपृष्ठाचा, भू म्हणजे जमीन, पृष्ठ म्हणजे काय त्याचा सपाट भाग, भूपृष्ठाचा काही भाग कशा प्रकारे हालचाल करत असतो? भूकंप आला आहे ना, उदाहरणार्थ आता मी असं उभा आहे आणि भूकंप आला तर काय होईल आहे ना, इकडे तिकडे होतो मी, असे डान्स करायला लागतो मी, आहे की नाही? म्हणजे आपला बॅलन्स बिघडतं. काय बिघडते? आपला बॅलन्स बिघडते. तर भूकंपाच्या वेळी भूपृष्ठाचा काही भाग कशा प्रकारे हालचाल करतो, तर फक्त बघा तो काय होतो, लक्ष द्या, फक्त मागे पुढे आहे ना, फक्त मागे पुढे होतो नाही. ओके, प्रश्न क्रमांक आपला कोणता आहे? 9वा आहे, लक्ष द्या. तर 9व्या प्रश्नामध्ये फक्त वर खाली होतो का? नाही, मागे पुढे किंवा वर खाली होतो. बघा, मागे पुढे किंवा वर खाली होतो फक्त. बघा म्हणजे इथे काय म्हटलं त्याने, भूकंपाच्या वेळी भूपृष्ठाचा काही भाग कशा प्रकारे हालचाल करत असतो, कशा प्रकारे करत असतो, तर फक्त मागे पुढे नाही, फक्त वर खाली नाही, तर कधी कधी मागे पुढे वर खाली है ना, मागे पुढे है ना, असं असं आहे ना, नाहीतर काय म्हणते वर खाली, इकडे दाब पडला की खाली आणि दाब वर सुटला, हवा सुटली वर, गॅस निघाली होती वर. भूकंप आला रे हा शब्द चुकीचा आहे, कारण की भूकंप काही सेकंदापुरताच राहतो, म्हणून भूकंप काय म्हणायचं, गेला रे आहे ना, भूकंप गेला तर ते कसं होतो, मागे पुढे किंवा वर खाली होत असतो. ठीक आहे, तर आपला पर्याय आहे बेटा क. 10वा प्रश्न पहा, केंद्रकातील कोणत्या धाग्यांसारख्या रचनेचे पेशी विभाजनाच्या वेळी गुणसूत्रामध्ये रूपांतर होते? आहे ना, मुलींना नाही का 2 एक्स असतात, किती एका मुलीला आहे ना, एका मुलीला किती एक्स असतात? 2, आहे की नाही? आमच्या वैष्णवी मॅडम आहे, डॉक्टर आहेत त्या, त्यांनीच सांगितलं होतं आहे ना, मुलींना 2 एक्स असतात म्हणजे मुलींची सिक्रेट आता सांगतात, काय करावं आपण, मुलांना एकच एक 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 एकच असते एक्स, अशी बिन तसे बी आहे ना. तर क्रोमोझोमची गोष्ट होती बरं ती, ते एक्सची काय आहे क्रोमोझोम, क्रोमोझोमचा स्ट्रक्चर कोणासारखा असतो, तुमच्या एक्स सारखा असतो, आहे की नाही? तर केंद्रकातील कोणत्या धाग्यांसारख्या रचनेचे पेशी विभाजनाच्या वेळी म्हणजे सेल डिव्हिजन काय होतं इथे, सेल डिव्हिजन आहे ना, सेल डिव्हिजनच्या वेळी म्हणजे पेशी विभाजनाच्या वेळी कशामध्ये रूपांतर होते म्हणते.
म्हणजे हा क्रोमोझोम्स आहे, तर इथून नाही का याच्यामधून नाही का एक लेअर निघते बेटा, आहे ना, ती असते बेटा रंग आहे ना, रंगीत लेअर, त्याला म्हणतात बेटा क्रोमॅटिन. काय म्हणतात त्याला? क्रोमॅटिन लेअर म्हणतात. याच क्रोमॅटिन लेअरमध्ये नाही का तुमचा तो असतो, हा जेनेटिक आहे ना इन्फॉर्मेशनवाला, काय आहे ते तुमचा DNA, deoxyribonucleic acid. ठीक आहे. तर आपल्याकडे आता पहा, तर तो रंगीबेरंगी असतो. क्रोम आहे ना, तुम्हाला माहित आहे ना, आजकालच्या पोरांना नाही का क्रोम माहित आहे, क्रोम आहे ना. चला हे थोडंसं मोडतो हा. आजकालच्या युवा पिढींना क्रोम माहित आहे ना, क्रोम तर भलताच उपयोग करतात लोक, आहे ना. मी तुमचं आज नाही का तुमची GF दूर करतो आज. अरे गलत फॅमिली आहे रे, काही तर्क लावतो नका, आहे ना. बघा क्रोमचा आहे ना, हे पेन बी साथ देऊन नाही राहील माझे, बघा काय करा, आहे ना. हा जो क्रोम आहे ना, क्रोम, या क्रोमचा अर्थ होतो बेटा कलर. काय अर्थ होतो बेटा लॅटिन भाषेमध्ये? कलर. कलर म्हणजे काय बेटा? म्हणजे जो पिगमेंटेड आहे, म्हणजे पिगमेंट ही म्हणू शकतो आपण याला, आहे ना, पिगमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रकामधील कोणत्या धाग्यांसारख्या रचनेचे पेशी विभाजनाच्या वेळी गुणसूत्रामध्ये म्हणजे क्रोमोझोममध्ये रूपांतर होते? तर त्याचं उत्तर आहे बेटा रंगसूत्राचे जाळे. क आपला पर्याय आहे बेटा क. ठीक आहे. आणि क का आहे तुम्हाला मी आता सांगितलं की क्रोमॅटिन जी लेअर आहे, क्रोमॅटिन जे आहे, ओके, ही एका प्रकारची रंगीत आहे, ती कलरफुल आहे ती, म्हणून नाही का ते त्याला आपला जो पर्याय आहे तो केंद्रकी नाही आहे, केंद्रकी छिद्र बी नाही आहे आणि आंतरद्रव्य जलिका सुद्धा नाही आहे. तर आपला उत्तर आहे बेटा रंगसूत्राचे जाळे म्हणतात त्याला. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 11वा. फुफ्फुस, फुप्फू आहे ना, लाडकी बहीण फुप्फू, अरे बाबाची लाडकी बहीण फुप्फू आहे ना, म्हणजे काय बाबा इथे लंग्स पेअरमध्ये असतात आहे ना. तुम्हाला माहित आहे ना, आपण म्हटलेलं आहे क्रिस्टियानो रोनाल्डोला जेवढे फॉलोअर्स आहेत 700 मिलियन, तेवढे 700 मिलियन आपल्या शरीरामध्ये काय फॉलोअर आहे. ते फॉलोअर जर एक म्हणजे फॉलोअर डॅमेज झाले की आपला कार्यक्रम डॅमेज होतो. त्यांना म्हणतात अल्विओली. काय म्हणतात त्यांना? अल्विओली म्हणतात. 700 मिलियनच्या ॲव्हरेजमध्ये असतात ते अल्विओली. ठीक आहे. तर बघा फुफ्फुसे कशा प्रकारे त्यांना स्थित स्थापक म्हणजेच इलास्टिक असतात, कशा प्रकारे असतात म्हणते. आता इलास्टिक म्हणजे काय बघा ना, इलास्टिक म्हणजे काय, त्याच्यामध्ये फॅब्रिक प्रॉपर्टीज आहेत हा ना. मग आता याच्यामध्ये पाहायचं फॅब्रिक प्रॉपर्टी कशामध्ये आहे, हा ना, लोखंडामध्ये आहे का? नाही ना बाबू, हा ना, काचेप्रमाणे तर नाही आहे, काच बी तुटते, लोखंड बी कडक आहे, दोन नरम आहे ते स्पंज प्रमाणे. पण स्पंज कसा होतो, पाणी आलं गिला होऊन जातो, हेवी होतो, हा ना, सुकलं तर एकदम ड्राय होऊन जातो. मग हा गुणधर्म नाही ना आपल्या लंग्सचा, आपल्या लंग्सला ड्राय व्हायला जमते का? नाही जमत ना, कार्यक्रम बेंगेल ना आपला, आहे की नाही. मग त्याचा जो गुणधर्म आहे तो कसा का रबराप्रमाणे आहे, इलास्टिक आहे. ठीक आहे, रबर कसं ताणतो पण त्याला काही होत नाही, तुटत नाही तो, है ना. आमचे ajaykangone sir म्हणतात <laughs> रबर नाही का ताणला पाहिजे म्हणते, तुटला ना म्हणे तर कार्यक्रम बेंगते. तर आपला लंग्सचा कार्यक्रम बेंगला नाही पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये नाही का मॉइश्चर असलाच पाहिजे. तो हा स्पंज ड्राय होऊ शकतो पण रबर ड्राय नाही होऊ शकत, त्याच्यामधलं मॉइश्चर नाही जाऊ शकत, म्हणून त्याचा तो विशिष्ट गुणधर्म आहे. म्हणून फुफ्फुसाचा सुद्धा विशिष्ट गुणधर्म आहे, हे लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. काय काय लोक पैशाच्या बंडलीचा रबर लई ताणतात, काय करावं. ठीक आहे. आम्लामुळे निळा लिटमस कागद कोणत्या रंग दर्शवतो? आता लिटमस जो आहे ना बेटा, हा ना, हा इंडिकेटर आहे. काय बेटा? हा इंडिकेटर आहे. तुम्हाला माहित आहे ना, बदलते. कोण बदलते? तीच बदलते. तिचं नाव काय आहे? दिशा. दिशा जरी बदलली तरी ती शेवटी नाही का लोकांना दर्शक बनून जाते. <laughs> आहे ना, असा आहे पाहिजे का? माझं मराठी थोडं इकडे तिकडे आहे, थोडं पाहून घ्याल, ठीक आहे. दर्शक हा असा पाहिजे. हा हा कवर नाही आहे रे ते, ठीक आहे. हा मराठी तुम्ही शिकले की नाही शिकले? पहा, दिशा दर्शक आहे हा. कोण? लिटमस पेपर. हा दाखवतो आपल्याला ऍसिडिक गुणधर्म आहे की बेसिक गुणधर्म आहे, है ना. म्हणजे पदार्थाचे गुणधर्म असतात, सामू असतो. पदार्थ काय असतो बेटा? सामू असतो. हा सामू pH स्केलवर दाखवतो आपण, पॉवर ऑफ हायड्रोजन पोटेन्शियलवर दाखवतो 0 ते 14 पर्यंत, आहे ना. जसं आपल्याला माहित आहे, आम्लामुळे निळा लिटमस कागद कोणत्या रंग दर्शवतो? म्हणजे आता फॉर एक्झाम्पल उदाहरण पहा, आता आपल्याकडे एक लिटमस पेपर आहे. कोणता बेटा? आपल्याकडे लिटमस पेपर आहे निळावाला. घेऊया ना आपण, काय आपल्याकडे कमी आहे का? आपलं बजेट लई मोठं आहे, का नाही मास्तर लई बजेट वाढवलं आहे आपला. ओके, पहा, हा लिटमस पेपर आहे निळा. ओके, हा भरलेला आहे, म्हणजे हा निळा लिटमस पेपर आहे. आणि हा निळा लिटमस पेपर आपण कुठे टाकला? ऍसिडमध्ये टाकला. कुठे टाकला आपण? ऍसिडमध्ये. तर हा जो निळा लिटमस पेपर आहे ना बेटा, हा निळा लिटमस पेपर कुठे? तांबडा, थोडंसं तांबडा, बरं हाच घेऊन टाकू का? हाच घेऊन टाकतो, ठीक आहे. ओके, पहा, तर हा निळा लिटमस पेपर जेव्हा आपण ऍसिड म्हणजेच आम्लामध्ये टाकतो, ठीक आहे, तर त्याचा कलर जो आहे तो कोणता होऊन जातो बेटा? तपकिरी होऊन जातो, तपकिरी तांबडा होऊन जातो किंवा थोडासा लालसर होऊन जातो, आहे ना. तर पहा, आम्लामुळे निळा लिटमस पेपर कागद कोणता रंग दर्शवितो? म्हणजे ऍसिडमध्ये जेव्हा आपण निळा टाकतो, ओके, त्याचा कलर कोणता होतो? लाल किंवा तांबडा किंवा तपकिरी होऊन जातो. पण तोच हा जर लाल आपण बेसमध्ये टाकला, कुठे टाकला आपण? बेसमध्ये, तर हा परत काय होऊन जातो? हा परत निळा होऊन जातो. ठीक आहे, आपण हे ऑफलाईन लेक्चरमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे आणि तुम्हाला मी सांगितलं होतं बेबी को क्या पसंद है, बेस पसंद है. तर तुम्हाला मी त्यावेळेस हे सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, चला तर आपला इकडे तांबडा कुठे आहे? हाय, कुठे आहे? क कडे आहे. मग आपला पर्याय काय बेटा? क. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण लगेच. ठीक आहे, ओके. तर आपला पिवळा होत नाही, हिरवा होत नाही, रंगीन होत नाही. ठीक आहे, चला वेगवेगळे इंडिकेटर असतात. चला पुढील प्रश्न पाहूया. 13वा प्रश्न आहे, लिंबू रसात कोणता ऍसिड असते? सायट्रिक ऍसिड. कोणता असतो? Citric acid. ना लिंबू रसात कोणता ऍसिड असतो? Citric acid. आपल्याला माहित आहे लिंबू रसात खाण्याचा सोडा, म्हणजे लिंबू आहे आपल्याकडे, आहे ना, लिंबूचं पाणी आहे, निंबू आपल्याकडे आहे ना, त्याच्यामध्ये आपण काय टाकलं? खाण्याचा सोडा टाकलं. म्हणजे याच्यामध्ये आपण काय टाकलं? सोडियम आहे ना, लक्ष द्या, याच्यामध्ये आपण टाकलं सोडियम बायकार्बोनेट, NaHCO3, हा त्याचं रासायनिक सूत्र आहे. हा याच्यामध्ये टाकला आपण तर हा नाही का काय रिलीज करतो माहित आहे का? CO2 release करतो.
हा CO2 release झाला तर तुमची ॲसिडिटी थोडं कमी कमी होते, आहे की नाही? हा ना, निंबू पिळून लोक नाही का लोणचं खातात, अन्न पचनसाठी असते ते, ठीक आहे. हां, निंबू पिळून हाणता तुम्ही. आपलं उत्तर कुठे आहे मग? पहा, हायड्रोजन आहे का? नाही. ऑक्सिजन आहे का? नाही. तर आपला पर्याय काय बेटा? आपला पर्याय आहे क, कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे. नायट्रोजन आहे का? नाही. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, 14 प्रश्न, तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? म्हणजे तापमान, तापमान म्हणजे काय आहे ना? तापाला तर सुद्धा मान आहे भाऊ, आपल्याला नाही आहे, आहे ना? याला म्हणतो आपण टेम्परेचर. काय म्हणतो आपण याला? टेम्परेचर. याला सुद्धा मान आहे, सन्मान आहे, आपल्याला काही नाही आहे. तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जातात? म्हणजे डिव्हाइस वापरले जातात. तापमान कशामध्ये मोजतो आपण? कॅलरी आहे ना. बघा, तुम्हाला जर ताप आला, ताप, ताप म्हणजे टेम्परेचर. टेम्परेचर कॅलरी मापीमध्ये मोजत नाही, बॅरोमीटरमध्ये मोजत नाही, तर कशामध्ये मोजतात? तापमापी, त्याला म्हणतात थर्मोमीटर. काय म्हणतो आपण त्याला? थर्मोमीटरमध्ये मोजतात. ठीक आहे. हायग्रोमीटरमध्ये सुद्धा मोजत नाही. ठीक आहे. आपला पर्याय बेटा तापमापी. आता आपण नाही का चालू लेक्चरमध्ये कॅलरी मापी, बॅरोमीटर, तापमापी आणि आहे ना हायग्रोमीटरमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे. तर आता पुढील प्रश्न आपण लगेच पाहूयात. आपला पर्याय आहे क, तापमापी आहे. ठीक आहे. 15 प्रश्न आहे, नादकाच्या सभोवतालच्या स्थिर हवेमध्ये उभ्या रेषामध्ये अंतर समान असल्यास त्याचा अर्थ काय होतो? बघा, नादकाच्या सभोवतालच्या स्थिर हवेमध्ये उभ्या रेषामधील अंतर समान असल्यास त्याचा अर्थ काय होतो? पहा बघा, हवेतील रेणू एकामेकापासून खूप दूर आहेत? नाही, नसतात. पण का प्रश्नामध्ये याचं उत्तर आहे बघा. नाटकाच्या सभोवतालच्या स्थिर हवेमध्ये उभ्या रेषामधील अंतर समान असल्यास त्याचा अर्थ काय होतो? ओके, इथे शब्द आहे अंतर समान असल्यास. म्हणजे अंतर जर समान असेल तर हवेचा सरासरी दाब बी कसा असेल? सारखाच असेल. ठीक आहे. मग आपला हवेचा दाब कुठे सारखा आहे? पहा इथे, हवेतील फक्त विरलन आहे का? नाही. हवेत फक्त संपीडन आहे का? नाही. हवेचा सरासरी दाब सर्व ठिकाणी कसा असतो? सारखाच असतो. तुम्हाला प्रूफ करून दाखवतो, पहा. आहे ना, नादकाच्या सभोवतालच्या स्थिर हवेमध्ये उभ्या रेषामधील अंतर समान असल्यास त्याचा अर्थ काय होतो? आता हवा आहे, असं मी फूक मारलं है ना, म्हणजे इकडे जास्त इकडे कमी असं आहे का? नाही, सगळीकडे त्याचा दाब कसा आहे? सारखाच आहे. मग हवेचा दाब हा सगळीकडे सारखाच असतो एका व्हॅक्यूममध्ये. तुम्ही थम्सअप पाहिला ना, तुम्ही त्याला शेक केला, ढक्कन काढलं आहे ना, तर त्याचा दाब फक्त वरच्या दिशेने निघतो ना सगळीकडे. आणि कसा निघतो तो? सारखाच निघतो. ठीक आहे. म्हणून नाही का हवेचा सरासरी दाब सर्व ठिकाणी सारखा असतो. पुढील प्रश्न पहा, स्तंभिका ON आहे ना, म्हणजे आपण काल पाहिलं होतं स्तंभिका आहे ना, हे एन आहे आपलं गरीबाचं.
ठीक आहे, हे एन आहे आणि हा पॉईंट आपला ओ आहे. परावर्तक रेषा PQ इथून निघाली ती कोणती आहे आपली? हा ना, पी. ओके, ठीक आहे. स्तंभिका ON आणि परावर्तक PQ यांच्या किती अंशाचा कोन असतो? म्हणजे हा अँगल आणि हा अँगल. ठीक आहे, मग यानं कितीची मारली बाबा? 90ची. आपल्याला दिसलं ना, ते पाहायला बरोबर दिसते ना, परपेंडिक्युलर आहे, ते स्तंभ आहे. तर इथे कुठे आहे 90 पहा. अरे बाप रे बाप, इथे 300 450. बघा पर्याय सांगतो. अरे बाबा इथे डिग्री सेल्सिअस आहे हा. ओके, डिग्री सेल्सिअस नाही रे, अँगल आहे हा, कोन आहे आपला. ठीक आहे, हा 90चा अँगल आहे. कोणता अँगल आहे? 90. पाहिला बरोबर दिसतो तुम्हाला, स्तंभ आला तर समजून जायचं कितीची मारली त्यानं, 90चा अँगल मारला. ठीक आहे, तर आपला पर्याय काय बेटा? 90. 60 हा पर्याय नाही आहे आपला, 45 नाही आहे आणि एक आणि 30 बी नाही आहे. स्तंभिका म्हटल्यानंतर परपेंडिक्युलर आहे, तो लंब आहे त्याला. ठीक आहे, चला पुढील प्रश्न पहा. भिंग्या, लक्ष दे इकडे. भिंगे आणि कृत्रिम दात म्हणजेच लेन्सेस आणि आर्टिफिशियल टीथ बनवण्यासाठी कोणत्या प्लास्टिकचा वापर केला जातो? काही काही लोकांचा नाही का ऍक्सिडेंट झाला, बम बुलेट चालवली, थोबाड फोडून घेते, दात तुटून जाते, आहे की नाही? हा, काही खातात, खायच्या वस्तू नाही खात ते, आहे की नाही? तर ते कशापासून बनतात म्हणते, आपले जे लेन्स आहे ते सुद्धा कशापासून बनतात म्हणते, आहे ना? मजबूती त्यांना कशामुळे येते बघा. आणि तो काय आहे बेटा? प्लास्टिक आहे, है ना? ओके, प्लास्टिकचा वापर त्यांनी म्हटलंय ना, प्लास्टिक म्हटलंय बघा. तर बॅकलाईट सुद्धा नाही आहे, पॉलिप्रोपिलिन नाही आहे, हा लिक्विड फॉर्ममधला सबस्टन्स आहे. ओके, त्यानंतर मेलामाइन तर अजिबात नाही आहे, है ना? ओके, तर आपला कोणता बेटा? पॉलीॲक्रॉलिक प्लास्टिक. त्याचं नाव काय बेटा? पॉलीॲक्रॉलिक प्लास्टिक आहे. ठीक आहे, तर पर्यायामध्ये आपला काय बेटा? क हा उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पहा. आली का तुमची? परिसंस्थेतील सजीवांना जगण्यासाठी लागणाऱ्या अजैविक घटकापैकी कोणता घटक त्यांना अनुकूल साधण्यासाठी आवश्यक आहे? पहा बघा, परिसंस्था, परी म्हणजे कोण रे? पोरगी. पोरगी काय चालवते? इकोसिस्टीम चालवते. <laughs> पोरी काय चालवते? इकोसिस्टम. पप्पा की परी आणि मम्मी के मगरमच्छ. लक्षात आहे इकडे, आहे ना? परिसंस्थेतील सजीवांना जगण्यासाठी लागणाऱ्या अजैविक, अजैविक म्हणजे काय? त्याच्यामध्ये जीव नाही आहे, म्हणजे कोणते? अबायोटिक आहे ना, घटकापैकी कोणता घटक त्यांना अनुकूल साधण्यासाठी आवश्यक आहे? खालीलपैकी पर्यायामध्ये पहा. फक्त हवेचा दाब पाहिजे का त्यांना? नाही. ओके, त्यांना काय लागते? सूर्यभाऊचा प्रकाश लागते, तापमान सुद्धा लागते आणि आर्द्रता सुद्धा लागते. म्हणजे आपला पर्याय बच आहे. का खालच्या प्रश्नात पर्याय का नाहीये ते बी ऐकून घ्या. मग फक्त कार्बनचे प्रमाण चालते का? नाही ना. सजीवामध्ये कार्बन असतो मान्य आहे, पण फक्त कार्बन आहे का? नाही आहे. फक्त खनिजांची उपलब्ध पाहिजे का? नाही आहे. काय करता जास्त खनिज घेऊन? किडनी स्टोन होईल ना तुम्हाला जास्त घेतल्यावर, खनिज मिनरल्स आहे की नाही? तर आपला पर्याय हे बी नाही आहे. आपला पर्याय काय? सूर्यप्रकाश, तापमान आणि आर्द्रता.
ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. तर या शेवटच्या प्रश्नाला पाहण्याच्या अगोदर या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कल्पतरू ऑफिशियलला फॉलो करा. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे आजचा, सूर्याच्या एकूण वस्तुमानापैकी हायड्रोजनचे प्रमाण किती टक्के आहे म्हणते. सूर्याच्या एकूण वस्तुमानापैकी म्हणजे हा आपला भाऊ कोणता भाऊ आहे? सूर्या भाऊ आहे, सूर्या आहे ना. या सूर्याभाऊमध्ये नाही का 71% हायड्रोजन गॅस आहे. कोणती गॅस आहे बेटा? हायड्रोजन गॅस आहे. त्यानंतर 27% याच्यामध्ये हेलियम गॅस आहे आणि उरलेले 2% इतर गॅसेस आहे याच्यामध्ये, अदर आहे, अदर गॅसेस आहे. म्हणजे या गॅसेसचाच एक पोकळ भाग आहे. काय आपला सूर्य आहे ना, हवा आहे सूर्याची. <laughs> सूर्याची काय आहे? हवा आहे, कारण की ते गॅसेस आहे. पहा, सूर्याच्या एकूण वस्तुमानापैकी हायड्रोजनचे प्रमाण किती टक्के आहे? तर कुठे आहे आपलं, काय आहे का इथे, जमते का? आहे ना, पहा इथे 26%, 50%, 75% आणि 2%. तर इथे पर्यायामध्ये ना का 71% ते 75% असा अंदाजित आहे. ओके, ठीक आहे. तर आपला पर्याय कुठे, कोणाच्या आसपास आहे? 75च्या आसपास आहे. म्हणून आपला जो पर्याय आहे तो काय बेटा 75. पण परीक्षेमध्ये तुम्हाला असं सुद्धा विचारला जाऊ शकतो की बाबा त्याचा किती ते किती आहे, तर 71% ते 75%, 71% ते 75% म्हणायचं. ठीक आहे. तर आपल्याकडे 71 75 रेंजमध्ये कोण आहे? फक्त जवळ कच आहे, म्हणून आपला पर्याय काय बेटा क आहे 75%. ठीक आहे. अशाच प्रकारचे मजेदार विश्लेषण पाहण्यासाठी तुमचं धन्यवाद आणि कल्पतरू ऑफिशियल चॅनलला तुम्ही नक्की शेअर करा आणि त्या 28 तारखेला होणाऱ्या परीक्षेकरिता तुम्हाला पुनश्च आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.